नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण फ्रीज साफ कसं करायचा किंवा स्वच्छ कसं करायचा. फ्रीजला भरपूर असे डाग पडतात, ते सहजासहजी काही निघत नाही. पिवळे डाग असो किंवा काही असे डाग असतात किंवा फ्रीजमध्ये बघा, आपण आठवड आठवड्यातून एकदा तरी हा फ्रीज स्वच्छ करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची फ्रीज साफ करण्याची वेळ म्हणजे जेव्हा भाजीपाला संपूर्ण संपून जातो, फ्रीजमध्ये काही शिल्लक राहत नाही, अगं थो थोडासा राहतो, त्यावेळी जर तुम्ही फ्रीज साफ केला तर ती चांगली वेळ असते फ्रीज साफ करण्याची. म्हणजे कसं जास्त पसारा काही बाहेर काढण्याची गरज नसते. तर अशा वेळी तुम्ही नक्कीच आठवड्यातून एकदा तरी फ्रीज या वस्तूंचा वापर करून, मी आज सांगितलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वस्तू दाखवणार आहे की कोणत्या वस्तूंचा वापर करून आपण हा फ्रीज अगदी पांढरा शुभ्र स्वच्छ किंवा खूप काही जुने पिवळे डाग असतील ते काढू शकतो. तर त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत अगदी असेच राहा. तर इथं बघा, बघू शकता तुम्ही फ्रीजच्या दरवाजामध्ये पण आणि फ्रीजमध्ये पण भरपूर असे जुने डाग आहे आणि ते सहजासहजी आपण काही भरपूर वापरतो पण ते निघत नाही आणि फ्रीज वाससुद्धा येतो, फ्रीजमध्ये बर्फसुद्धा जमा होतो. तर मी इथं फ्रीजमधील जाळी आणि ट्रे बाहेर काढून घेतलेला आहे आणि हा फ्रीजमध्ये जो ट्रे आहे ना तो प्लास्टिकचा आहे, तो मी इथं बाहेर घासून घेणार आहे जाळीसुद्धा. आणि त्यानंतर आपण फ्रीज आता पुसून घेणार आहोत. तर सर्वात आधी फ्रीज पुसून घेण्यासाठी मी इथं टाकणार आहे खाण्याचा सोडा, जो आपल्या घरामध्येच असतो बघा. सोडा फक्त कोरडाच असा टाकून घ्यायचा आहे. आणि मी व फ्रीजमध्ये जिथं थोडेसे जुने डाग आहे किंवा पिवळे डाग आहेत ना, ते ह्या सोड्यामुळं सहज निघले जातात. तर त्यासाठी मी सर्वात आधी सोडा टाकून घेणार आहे आणि फ्रीज बंद करायचा आहे. फ्रीज साफ स्वच्छ करताना फ्रीज बंद करायचा आहे आणि सोडा टाकल्यानंतर एक दहा मिनटं थांबायचं आहे. दहा मिनटं नंतरच एका टिश्यू पेपरने म्हणा किंवा स्वच्छ कापडाने हे आपण पुसून घेणार आहोत. त्यानंतर मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे थोडंसं पाणी, त्यामध्ये मी भांडे घासण्यासाठी जे जेल वापरतो विम जेल, ते मी एक चमचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे सायट्रिक ॲसिड, पोहे खाण्याचा एक चमचा ते घेतलेला आहे आणि त्यामध्ये घेतलेला आहे खाण्याचा सोडा. तर बघू शकता किती छान असं याला फेससुद्धा आलेला आहे. आता पुन्हा एकदा स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि ते कापड असं ओलं करून, म्हणजे जे वाटीमध्ये आपण पाणी तयार केलेलं आहे फ्रीज साफ करण्यासाठी, तर त्या पाण्यामध्ये हे कापड ओला करून असं पुसून घ्यायचं आहे. बघू शकता खूप छान असे स्वच्छ डाग निघतात, सहज निघून जातात. जास्त काही म्हणजे याला मेहनत करण्याची गरज नाही आहे. तर बघू शकता खूप छान असे कितीही जुने चिवट डाग असेल ते निघून जातात. पण फ्रीजला थोडासा साईडला बघू शकता इथं थोडासा लाल कलर लागला आहे, तो काही निघत नाही आहे, पण डाग जे आहेत ना ते संपूर्ण निघलेले आहेत. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये थोडासा म्हणजे जेल वापरल्याने काय होतं, सुगंध देखील छान येतो फ्रीजमध्ये, एक वास पण छान राहतो. आणि ह्या वस्तू ज्या काय मी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण वापरलेल्या आहेत फ्रीज साफ करण्यासाठी, त्या आपल्या सर्वच घरामध्ये उपलब्धच असतात. त्याच वस्तूंचा वापर करून आपण फ्रीज हे आज साफ करून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता अगदी फ्रीजचा दरवाजा देखील असेच याच पद्धतीने मी साफ स्वच्छ करून घेतलेला आहे. किंवा फ्रीजच्या दरवाजामध्ये साईडला ज्या खाचा असतात ना त्याच्यामध्ये पण भरपूर असा मळ असतो किंवा घाण असते, तर ती सुद्धा स्वच्छ बघू शकता. आता हा समोरचा दरवाजाची समोरची बाजू आहे फ्रीज उघडताच, तर याला देखील बघू शकता तुम्ही खूप काही जुने असे थोडेसे डाग पडलेले आहे. आपण हात लागले जातात आपले काही इतर वेळेस जेव्हा आपण हात स्वच्छ नसतात तर त्यावेळेस सुद्धा असे हात लागल्याने याला लगेच तेलकट डाग वगैरे पडतात, तर ते सहज सुद्धा सहज निघले जातात. तुम्ही पाहू शकता यावरती सुद्धा मी याच पाण्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि पूर्ण असे फ्रीज मी इथं बघू शकता किती छान क्लीन स्वच्छ झालेले आहे. तर अगदी ह्याच पाण्याचा वापर करून आपण हे पूर संपूर्ण फ्रीज असे स्वच्छ केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही पण हा उपाय नक्की करून बघा. बघू शकता फ्रीजच्या दरवाजामध्ये पण जेवढं काही घाण किंवा अस्वच्छ होतं तेवढं सर्व निघून गेलेलं आहे इथं. किंवा तुमच्याकडं निरमा पावडर असेल ना तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. याच्यामध्ये खूप छान फ्रीज निघते. आणि फ्रीज साफ करताना काळजी घ्या की फ्रीज बंद ठेवायचा आहे. आता फ्रीज सर्व ठेवल्यानंतर सेट केल्यानंतर पुन्हा एकदा मी जाळी वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. आणि सर्वात वरच्या फ्रीजमध्ये कप्प्यामध्ये मी इथं बघा पाण्याची बॉटल आणि थोडेसे आंबे आहेत, त्यानंतर मिरच्या, टोमॅटो हे सर्व हे ठेवलेलं आहे. ट्रेमध्ये काही भाजीपाले आहेत आणि त्यानंतर दूध आणि दही आहे काचेवरती. त्यानंतर फ्रीजच्या दरवाजामध्ये दोन पाण्याची बॉटल, त्यानंतर मी इथं असे सॉस वगैरे ठेवलेले आहे याच्यामध्ये. आणि म्हणजे आठवडा संपला की भाजीपाला संपतो आणि मग भाजीपाला संपल्यानंतर फ्रीज साफ करण्याची एक वेळ चांगली असते, त्यावेळेस फ्रीज स्वच्छ
स्वच्छ जर करून घेतला तर जास्त काही पसारा होत नाही. तर असा हा उपाय तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.